महाड एमआयडीसीतील नामांकित बिर्ला कंपनीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून कंपनीतील भंगाराच्या कामावरून हा वाद चिघळला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांनी थेट कांबळे तर्फ बिरवाडीचे विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्यावर खंडणी मागितल्याचा आरोप केलाय. सरपंच आणि नागेश देशमुख यांचे कॉल रेकॉर्ड सर्वत्र व्हायरल झाले आहेत. याबाबतचे सर्व कॉल रेकॉर्ड्स आणि तक्रारी अर्ज महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिले असून लवकरात लवकर देशमुख कांबळेंचे विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागेश देशमुख यांनी पत्राद्वारे केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास सर्व कुटुंबियासह बिर्ला कंपनीच्या गेटवर उपोषणास बसण्याचा इशारा देखील नागेश देशमुख यांनी दिला आहे.
अ, नमस्कार, मी नागेश चंद्रकांत देशमुख, राहणार कांबळे बिरवाडी उर्फ देशमुख कांबळे. विषय असा आहे की आमच्या गावातले सरपंच सुनील खंडेराव देशमुख, अ, आमच्या गावामध्ये एक बिर्ला कंपनी आलेली आहे आणि त्या बिर्ला कंपनीच्या अगोदर कमिटी स्थापन झाली होती. त्या कमिटीचा निर्णय अख्ख्या गावाने कमिटीने घेतला होता की हे काम नागेश देशमुखला देण्यात येत आहे, असं माझ्याकडं लेखीपत्र आहे काय त्या कमिटीचं. परंतु अ, असं त्या असं ठरलं नाही कमिटीने की नागेश देशमुखकडून दोन लाख रुपये दोन लाख रुपये घ्यायचे असं लेखी पत्र मला दिलं नाही आणि असं ठरलं पण नाही. परंतु सुनील खंडेराव देशमुख खंड खंडणीखोर हा माणूस, ह्यांनी माझ्याकडं ज्या टायमाला काम सुरू झालं त्या टायमाला ह्या माणसाने मला त्याच्या स्लॅबवरती बोलून घेतलं आणि मला बोलला की मला दोन लाख रुपये दे, खंडणी स्वरूपात दोन लाख रुपये दे. मी त्याला खंडणी स्वरूपात एक लाख दहा हजार रुपये त्याला दिलेले आहेत. आणि पहिली गोष्ट, माझ्याकडं रेकॉर्डिंग सगळे आहेत आणि ते माने साहेबांना मी पाठवले पण आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या टायमाला काम सुरू झालं, अर्धं काम सुरू होणार होतं त्या टायमाला ह्या सुनील देशमुख सुनील देशमुख खंड खंडणी मागणारा माणूस हा, यांनी ठेकेदार बाहेरचा आणून त्याला सांगून तो बोलला की आम्हाला सुनील देशमुख सांगितले काम तो सुनील देशमुख घेतले म्हणून. तर माझी एवढीच विनंती आहे आपल्या गावाला कमिटीला, हे काम सुनील देशमुखला दिलं आहे का हे काम मला दिलं आहे? मग सुनील देशमुख दिलं असेल तर सुनील देशमुखला लेटर दाखवा कायदेशीर, कारण त्या कमिटीत मी पण काम करतोय ना. तर हे काम सुनील देशमुखना दिलं. सुनील देशमुख एक नंबर माणूस खोटारडा आहे, त्याला काही गोष्टी त्याला कायद्याचं काहीच काय त्याला कायद्याचं काहीच कळत नाही. ते त्यांनी मला लेटरमध्ये काय लिहून दिलं काय की नागेश देशमुख तू आम्हाला दर महिना दोन लाख रुपये दे म्हणून, की दर महिना आम्हाला एवढं दे म्हणून. त्यांनी माझ्याकडे दोन लाख रुपये, त्यातले दोन लाख रुपयामधले मी एक लाख दहा हजार त्याला दिले आणि दर महिना त्यांनी माझ्याकडं वीस वीस हजार रुपये त्यांनी माझ्याकडं खंडणी मागितली. दर महिना हप्ता मागितला माणसाने. आम्ही कुठनं द्यायची ह्यांना लावून? आम्ही गोरगरीब. आज आमच्या वडिलांची जागा तिथं गेली, सगळ्यांची जागा गेली, माझी एकटी जागा गेली, सगळ्यांची जागा गेली. आम्ही ह्याला कुठले पैसे यायचे?
दुसरी गोष्ट अशी आहे की माझा मुलगा ॲडमिट होता, त्याला मी सांगितलं होतं की भाई सरपंच थांबा जरा तुम्ही, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्या पोरांची माझ्या माझ्या पोरा माझ्या माझ्या मुलांचं मला बिल भरायचं आहे, मला माहीत नाही, मला मला पैसे आणून दे ना, तुझं मी काम काढीन मी, असं ते रेकॉर्डमध्ये पण आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सुनील भाईंचा मला मागे मला फोन आला, त्या त्यांना बोल थांबा बोल भाई एक मिनिट थांबा, मी तुम्हाला पैसे देतो बोललो. ते काय ऐकत नव्हते, ते बोलले तू माझं पैसे दिले नाहीस ह्या दोन तीन दिवसात तर तुझं मी काम काढ काढ काढून दुसऱ्या दि काढून मी दुसऱ्या देणार आहे. परंतु ह्याला अधिकार हा दिला कुणी, ह्या सरपंचाला, ह्या खंडणीखोर आधी ह्या खंडणीखोर सरपंचाला अधिकार दिला कुणी? मला गावाने कंपनी काम दिलं, माझ्याकडे लेटर आहे ऑलरेडी, असं लिहिलं आहे का? तर माझी एवढीच विनंती आहे.
N T V news Marathi, Mahad, Raigad.